हरवलेला सूर. एकटी बसले निवांत कोपऱ्यात, एकटी बसले निवांत कोपऱ्यात, हरवलेला सूर शोधत मनाच्या गाभ्यात. मनात घोंगावले प्रश्नांचे वादळ, मनात घोंगावले प्रश्नांचे वादळ, उत्तर शोधता अधिकच झाला गोंधळ. एका क्षणाने विचारांना घेरले, एका क्षणाने विचारांना घेरले, सावल्यांना ओलांडत मन भिजवले. शब्दांनी तुटलेल्या गाठी बांधल्या, शब्दांनी तुटलेल्या गाठी बांधल्या, हृदयाच्या कोपऱ्यात तुटतच राहिल्या. गर्दीतही मन एकटे फिरले, गर्दीतही मन एकटे फिरले, सोबती शोधत वळणावर थांबले. भेटले चेहरे नवे जुने, भेटले चेहरे नवे जुने, तरी हृदयातील कोपरे सुने. शब्द गळाले, संवाद तुटले, शब्द गळाले, संवाद तुटले, मनातील हुदके श्वासात दाटले. स्वप्नांचे तुकडे पायाखाली दडले, स्वप्नांचे तुकडे पायाखाली दडले, एकाकी मन विचारात पडले, एकाकी मन विचारात पडले. धन्यवाद.